मालेगाव येथे समीर भाऊ भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत समता परिषद आढावा बैठक संपन्न. मालेगाव येथे समीर भाऊ भुजबळ यांची शासकीय विश्रामगृह येथे समता परिषदेची आढावा बैठक या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या आढावा बैठकीत समाजहिताचे मुद्दे आणि विविध घटकांशी होणारा संवाद यावर चर्चा करण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व असंख्य नागरिक या आढावा बैठकीला उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
शहर आणि जळगाव ग्रामीण अशा दोन बैठका, तदनंतर धुळे, नंदुरबार आणि धुळे शहर अशा बैठका आटपून आज मालेगाव या ठिकाणी आदरणीय भाऊ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सदर हो बैठकांमधनं महाराष्ट्रामध्ये तथा उत्तर महाराष्ट्रामध्ये संघटन बांधणी कशा स्वरूपाची झालेली आहे, संघटनमधल्या ज्या ज्या पदाधिकाऱ्यांवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे त्या त्या पदाधिकाऱ्यांनी दरम्यानच्या कालावधीमध्ये झालेले किंवा त्यांना पद देण्यात आलेले आहे त्यापासूनच्या कालावधीमध्ये संघटनेच्या वतीने जे जे आंदोलन असतील, जे जे कार्यक्रम दिले असतील त्या कार्यक्रमच्या संदर्भात त्या पदाधिकाऱ्यांचं काय काय योगदान राहिलेले आहे आणि संघटन पातळी ही कुठपर्यंत गेलेली आहे या सर्व बाबींचा तपास आदरणीय भाऊ हे करत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या मालेगाव शहरामध्ये आजची बैठक ही प्रामुख्याने फक्त मालेगाव शहर म्हणजे महानगराची बैठक आहे, म्हणून आजच्या बैठकीमध्ये या महानगरामध्ये काय काय कामकाज झालेलं आहे, त्यानंतर इथे काय काय कामकाज आपल्या सर्वांना अपेक्षित आहे अशा स्वरूपाची मांडणी आदरणीय भाऊंना या ठिकाणी अपेक्षित आहे. मी वेळ खूप जास्त झाला असल्या कारणाने भाऊंना विनंती करतो की आपण बैठकीला या ठिकाणी सुरुवात करा.